भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी हे केवळ भारतातच नव्हे तर जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेते आहेत. त्यांचा वाढदिवस हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने एक सणासारखा दिवस असून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण भारतभर 15 दिवसाचा सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून रविवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी व शहर यांच्या वतीने नेत्ररोग शिबिर आयोजित करण्यात आले होते. सन्माननीय जयंत बाबू आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पांचाळेश्वर मंदिर सिन्नर या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. त्या शिबिराच्या ठिकाणी अनेक लोक आपला नेत्र तपासण्यासाठी उपस्थित होते. जवळजवळ 310 जणांनी डोळ्याची तपासणी केली व 90 जणांना चष्म्याचे मोफत वाटप करण्यात येणार आहे. त्यांचा नंबर काढून त्यांना चष्मा मोफत देण्यात येणार आहे. याचा लाभ गोरगरीब जनता व सर्वसामान्य नागरिक यांना होणार आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कुराडे, पश्चिम मंडळाध्यक्ष भैरू दळवी, शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, पूर्व मंडल अध्यक्ष प्रकाश दवांगे, विशाल क्षत्रिय, यश सानप, जिल्हा चिटणीस मीराताई सानप, अक्षय लोंढे, सचिन गोळेसर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यांच्या सहाय्याने शिबिर यशस्वी झाले. SCN न्यूजसाठी यश धनगर.
भारताला दैदिप्यमान असा सापडलेला हिरा, ज्याच्या कर्तृत्वाने भारत देशाची कीर्ती केवळ देशातच नाही तर विश्वामध्ये या ठिकाणी गाजवलेलं असं आमचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं दुर्मिळ नेतृत्व, आमचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा आज वाढदिवस. खरं तर नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस साजरा करणं हे त्यांनाही आवडणार नाहीये, परंतु एक सेवा सप्ताह करण्याचं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे आणि म्हणून दिनांक 17 पासून तर 2 ऑक्टोबरपर्यंत हा सेवा सप्ताह या ठिकाणी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सन्माननीय जयंत भाऊ आव्हाड यांच्या या ठिकाणी नेतृत्वाखाली आम्ही साजरा करत आहोत. या निमित्ताने या ठिकाणी संपूर्ण आमचे टीम, भारतीय जनता पार्टीचे टीम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते सप्ताहामध्ये या ठिकाणी साजरा करण्यासाठी आज पहिलाच दिवस आहे 17 तारखेचा आणि म्हणून त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी इथं पांचाळेश्वर मंदिरामध्ये नेत्ररोग शिबिर आयोजित केलेलं आहे.
आज आपल्या भारताचे लाडके आणि सर्वोत्कृष्ट असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त आपण हा पंधरवाडा आजपासून 17 तारखेपासून तो 2 ऑक्टोबरपर्यंत हा जो पंधरवाडा आहे तो मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवून रक्तदान शिबिर, नेत्ररोग शिबिर हे असे उत्सव साजरे करून आपण त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. आपल्या देशाला नरेंद्र मोदींसारखे एकदम उत्कृष्ट आणि दैदिप्यमान असे पंतप्रधान लाभले आहेत. त्यांनी आपल्या भारत देशाचा विकास अतिशय चांगल्या प्रकारे केला आहे. अशा या आपल्या लाडक्या पंतप्रधानांना उदंड असे आयुष्य लाभो ही मी परमेश्वराजवळ पंचाळेश्वर महादेवांच्या मंदिरामध्ये विनंती करते. आणि आज पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त सिन्नर येथे लोंढे गल्लीमध्ये पंचाळेश्वर मंदिरामध्ये नेत्रदान रोग शिबिर हे नाशिकचे जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडनं शिबिर घेण्यात येत आहेत. इथे चांगला प्रतिसाद लोकांकडून भेटत आहे आणि खेड्यापाड्यावरून सुद्धा इथे सिन्नर ठिकाणी नेत्र रोग तपासणी करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल खूप समाधान वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नरेंद्र मोदी जी यांचे वाढदिवसाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाले का?
आज 17 सप्टेंबर हा विश्वजेते विश्वनेते माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा 73वा आज वाढदिवस आहे. या 73व्या वाढदिवसानिमित्त आज सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सेवा पंधरवाडा हा आयोजित केलेला आहे. सेवा पंधरवाड्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेले. वृक्षारोपण, नेत्ररोग निदान शिबिर, सर्वरोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर असे वेगवेगळे उपक्रम या 17 तारीख ते 3 ऑक्टोबरपर्यंत आम्ही वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले. मोदीजींनी लोकांची सेवाच केलेली आहे. या माणसानं पंतप्रधान पदावर इतक्या मोठ्या पदावर असताना देखील या माणसानं प्रचंड जनसेवा केलेली आहे आणि केलेल्या जनसेवेमुळेच त्यांना हे पंतप्रधान पद मिळालेलं आहे. आणि आजही ते जनतेचीच सेवा करतात. जनतेकरता अतिशय लोककल्याणकारी, लोकांच्या हिताचे निर्णय त्यांनी घेतलेले. आपल्याला सर्वांना माहीत आहे की कोरोना काळामध्ये लोक उपाशी पडत होते, रोजगार बुडाला होता, कोरोना काळामध्ये सगळे उद्योगधंदे बंद होते. अशा काळामध्ये लोकांना मोफत धान्य वाटप केले. आज आयुष्यमान भारत या योजनेचा सुद्धा आज शुभारंभ संपूर्ण देशभर होतोय. आयुष्यमान भारत योजनेमधून जे लाभार्थी असतील, जे दारिद्र्यरेषेखाली ज्यांचं नाव असेल त्या सगळ्या लोकांना 5 लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचार या आयुष्यमान भारत योजनेमधून मिळणार आहे मित्रो. आणि मग अशा पद्धतीनं लोकोपयोगी जनतेच्या जे जे काही गरीब लोक आहे, दारिद्र्यरेषेखाली जे लोक जीवन जगतात त्यांना दारिद्र्यरेषेच्या वरती आणण्यासाठी मोदींचा अट्टहास चालू आहे.
देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका यांनी जो उपक्रम या ठिकाणी गोरगरिबांसाठी ठेवला आहे, मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप, यानिमित्त सभोवताली परिसरातील व नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका यांचं शतशः आभार मानतो व आपल्या पंतप्रधानांना जे आज जगामध्ये त्यांचं लोकप्रियतेच्या शिखरावरती आहे, जगाचं ते नेतृत्व करत आहेत, त्यांना या पांचालेश्वर मंदिरात मंडळातर्फे व आमच्या परिसरातील नागरिकांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या उदंड शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो व त्यांचं नेतृत्व असंच चिरतरुण राहो.
आज 17 सप्टेंबर आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस एक साध्या पद्धतीने जनतेची सेवा करता येईल असा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा हा सेवा पंधरवाडा म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या सेवा पंधरवाड्यामध्ये हा वाढदिवस साजरा करताना कुठं फटाके, आतिषबाजी, शाल, फेटे अशा पद्धतीचा न करता जनतेची सेवा होईल असे कार्यक्रम घेऊन हा वाढदिवस साजरा करण्याचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने ठरवलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी सिन्नरमध्ये मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप असा कार्यक्रम या ठिकाणी लोंढे गल्लीमध्ये हा होत आहे. तर या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी आम्ही सकाळी 10 वाजेपासून हजर आहे. इतका मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे आणि सर्व जनतेने आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना उदंड आयुर आरोग्य आयुष्य लाभो अशी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहे.
सबंध जगातले सर्वात लोकप्रिय व्यक्तिमत्व, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आज 73वा वाढदिवस. साधारणपणे वाढदिवसाचा उपक्रम हा केक कापणे, पेढे वाटणे या सर्वसाधारण पद्धतीने केला जातो. परंतु सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी आणि सबंध देशातली भाजपाने एक निर्णय घेतलेला आहे की मोदीजींचा वाढदिवस हा सेवा पंधरवाडा म्हणून आपण आयोजित करायचा आहे. आणि सेवा देण्याच्या अनुषंगाने सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यातील 4 गावांमध्ये, त्यात आज सिन्नर शहर, वावी, पास्ते, वडांगळी अशा 4 गावांमध्ये नेत्ररोग तपासणी शिबिर आणि 3 सप्टेंबर रोजी सिन्नर शहरामध्ये सर्व रोग निदान शिबिर सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेले आहे. या व्यतिरिक्त 2 रक्तदान शिबिरंसुद्धा आम्ही आयोजित करणार आहोत. अशा पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचून मोफत सेवा त्यांच्याकडे देण्याचा हा सिन्नर तालुका भाजपाचा आटोकाट असा प्रयत्न आहे. मोदीजींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सबंध देश शुभेच्छा देत आहे. आम्ही सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना परमेश्वर उदंड आयुष्य देवो अशी मनोकामना व्यक्त करतो. येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये याहीपेक्षा जास्त मताधिक्याने मोदीजी आणि भाजपचं सरकार येईल याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. जशा पद्धतीची सेवा आज मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे आम्ही सर्व कार्यकर्ते करत आहोत, तशाच पद्धतीची जनतेची सेवा आम्ही याही पुढे सातत्याने करत राहू असंच आश्वासन सिन्नर तालुकाच्या तमाम जनतेला देतो. थांबतो. जय हिंद.